मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अनेक अडचणी आहेत, अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. तर सर्व तुमच्या समस्याचे समाधान आणि सर्व प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी आलेलो आहे. ठीक आहे, काय तुमच्या समस्या आहेत तर त्या ठिकाणी मुख्यमंत्री तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी इथं आलेलो आहे. अनेक प्रश्न आहेत, काल सुद्धा अनेकांनी कमेंट केले आहेत, खूप कमेंट आहे. फॉर्म भरलेला आहे, नंतरची प्रोसेस काय, पहिला हप्ता कधी येणार आहे, माहेरचं नाव आहे, सासरचं नाव आहे, कुठलं चालणार आहे, डॉक्युमेंट माहेरचे आहेत, रेशन कार्ड माहेरचे, फॉर्म पद्धतीचे नाव भरायचं काय, काय सर्व तुमचे प्रश्न आहेत ते सर्व वन बाय वन सर्व प्रश्न या ठिकाणी घेणार आहे. चला तर तुमच्या सर्व सहकारी आहेत, गाववाले आहेत, त्या सर्वांना सर्वांना शेअर करा, खूप महत्वाचं आहे. बघा अनेकांचे फॉर्म भरायचे राहिलेले आहेत, काही जणांनी राशन कार्ड काढलेलं नाही, रेशन कार्ड नाही, अनेकांकडे काहीकडे आहे तर पांढरं रेशन कार्ड आहे, मग चालतं का? काहीकडे केशरी रेशन कार्ड नाही आणि पिवळं पण नाही, मग त्या व्यक्तीने काय करायचं? काहींनी ऑनलाईन फॉर्म भरलाय, तो फॉर्म सबमिटच होत नाही. खूप समस्या आहेत, खूप समस्या आहेत. योजना एवढे त्या ठिकाणी फुल सुरू आहे, सगळीकडे गर्दी आहे आणि सर्वांकडे एकच चर्चा आहे. ठीक आहे, तर तुमच्याकडे केशरी नसू द्या किंवा पिवळं नसू द्या किंवा पांढरं रेशन कार्ड आहे, तुम्हाला फॉर्म भरता येतं का? तुमचं नाव त्या ठिकाणी माहेरचं नाव आहे डॉक्युमेंटमध्ये, इथं सासरकडे नाव नाहीये, मग तुम्ही फॉर्म कुठं भरायचा? अकाउंट सुद्धा माहेरकडच आहे. परप्रांतीय महिला आहे, दुसऱ्या राज्यातली महिला इथं लग्न करून आले, मग कुठले डॉक्युमेंट द्यायचे? आणि सगळ्यात महत्वाचा तुमचा सर्वांचा आवडता प्रश्न की पैसे कधी अकाउंटवर येणार आहेत, तुमच्या अकाउंटवर पैसे कधी येणार आहेत? तर तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे इथं घेणार आहे, सर्व प्रश्न. ठीक आहे, चला तर बघा तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये तुमचं काय प्रॉब्लेम झालाय तर ते घेऊया. काही जण बघा, एखादा मुलगा त्या ठिकाणी नोकरीला आहे, घरातला कुटुंबातला, आणि तो मुलगा तिथे आई वडिलांना सांभाळत नाही, असे सुद्धा कमेंट आहे. मग त्या आई वडिलांनी काय करायचं, त्या सर्व प्रश्नाची उत्तरे इथे देणार आहे. बघा महत्वाचा नंबर 1 चा प्रश्न आहे, एका घरातील किती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार? एकच कुटुंब आहे, त्या कुटुंबात 4-5 महिला, मग त्या कुटुंबामध्ये किती महिलांना त्या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार आहे? तरी बघा एका घरातील किती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यातील वय वर्षे 21 ते 65 वय गटातील, तुमचं लग्न झालं असेल म्हणजे तुम्ही विवाहित आहात, तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. विधवा असेल तरी, घटस्फोटित असेल तरी, परित्यक्त असेल तरी आणि निराधार महिला असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मग त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलाला बघा तिथं काय केलंय बघा, केवळ शब्दप्रयोग दिला आणि एक अविवाहित महिलाला लाभ भेटणार आहे. म्हणजे समजा एक कुटुंब आहे, एक व्यक्ती आहे, त्याला 2-4 जे काही मुलं आहेत, हा एक मुलगा आहे त्याला, हा एक मुलगा आहे त्याला, हा आणि हा एक मुलगा आहे, या प्रत्येकाचं लग्न झालेलं आहे. मग या प्रत्येकाला त्याचा लाभ मिळणार आहे तर हो, लाभ मिळणार आहे. परंतु या कुटुंबात एक अविवाहित मुलगी सुद्धा आहे, तिचं लग्न झालं नाही, तर त्या मुलीला सुद्धा याचा लाभ भेटणार आहे का, फायदा भेटणार आहे का? तर हो, तिला सुद्धा या योजनेचा फायदा भेटणार आहे. एका कुटुंबातील 2 महिला त्या ठिकाणी लाभ घेऊ शकतात. त्याच्यानंतर इथं बघा दुसरा तुमचा प्रश्न, अर्ज भरण्यासाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे? हा तर सर्वांचा मेजर प्रॉब्लेम आहे, सर्वांचाच प्रॉब्लेम आहे की त्या ठिकाणी अर्ज भरायचा मग कुठले डॉक्युमेंट. आत्ताही बघा 31 ऑगस्ट जर तारीख केली नसती तर अनेक जण त्या ठिकाणी या योजनेसाठी मुक्त झाले नसते, म्हणजे लाभ भेटला नसता. ठीक आहे, 31 ऑगस्ट तारीख केलेली, डॉक्युमेंटला वेळ लागेल, हरकत नाही, डॉक्युमेंट काय जास्त लागणार नाही. एक डॉक्युमेंट तुमचं कंपल्सरी आहे, जे तुम्हाला आधार कार्ड हे लागतं, हे कंपल्सरी आधार कार्ड तुमचं लागतं. त्याच्यानंतर तुमच्याकडे रहिवासी दाखला नाही, हरकत नाही, फुली मारली इथं. तुमच्याकडे जन्म दाखला नाही, हरकत नाही. शाळा सोडल्याचा दाखला तर आहे, चालतो. ठीक आहे, 2 नंबर शाळा सोडल्याचा दाखला. उत्पन्न दाखला नाही तरी चालतो. रेशन कार्ड पाहिजे तुमच्याकडे, केशरी रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं चालतं, उत्पन्नाची काही आवश्यकता नाही. आणि एक हमीपत्र आहे, तर हमीपत्र भरताना नवीन आलेलं आज परत डेली हमीपत्रामध्ये चेंज होतंय. काल सुद्धा हमीपत्र आहे, त्या हमीपत्रात चेंज झालाय. आजचं जे हमीपत्र आहे त्याच्यात सुद्धा आज चेंज झालेलं आहे. त्यामुळे हमीपत्र जर तुम्ही आज फॉर्म भरला नसेल तर नवीन हमीपत्र त्या ठिकाणी भरून घ्या. आणि बँकेचं पासबुक तुम्हाला पैसे येण्यासाठी हे तर कंपल्सरी आहे. ठीक आहे. आणि एखादी महिला आहे, तिचा जन्म जर पर राज्यात झाला असेल तर मग त्या महिलांनी काय करायचं, त्या महिलांनी तिच्या नवऱ्याचं सर्व डॉक्युमेंट जे आहे ते लावून द्यायचे, संपला विषय. काय कुठे जायची आवश्यकता नाही. त्या महिलेने काय करायचंय, तिच्या नवऱ्याचे जे काय डॉक्युमेंट ते सर्व इथं लावून द्यायचे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, तुमचे सुद्धा प्रश्न असतील तर कमेंट त्या ठिकाणी नक्की करा, खूप महत्वाचे आहेत, कमेंट सुद्धा त्या ठिकाणी करा सर्वजण. ठीक आहे, चलो झालं झालं, घेतोय मी एक सेकंड. हा चलो, अर्ज कुठं मिळतो? आता अनेक जण त्या ठिकाणी डॉक्युमेंटच्या नादी लागले, अर्ज केला नाही, तर अर्ज कुठं मिळतो? तर अर्ज कुठल्याही अंगणवाडीमध्ये जा तुम्ही, शेती सुविधा केंद्रामध्ये जा, तुम्हाला अर्ज मिळतो. ठीक आहे, ऑनलाईन भरायचा तर मोबाईल भरू शकता, किंवा त्या ठिकाणी आपण टेलिग्रामला दिलेला अर्ज तिथून डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट काढून घ्या. काय अर्ज म्हणजे खूप मोठा नाही, त्याची झेरॉक्स मारली तरी चालतं.
भरलेला अर्ज कुठं नेऊन द्यायचा आहे? आता बघा, अनेकाचा प्रश्न आहे त्या ठिकाणी. ऑफलाईन फॉर्म भरलाय, सर्व महिलांकडे मोबाईल नाही, काही आजी आहेत, काही महिला आहेत ज्यांच्याकडे छोटाले मोबाईल आहेत, त्या मोबाईल ऑनलाईन भरता येत नाही. ठीक आहे, मग तो फॉर्म कुठून आणायचा? तर अंगणवाडी सेविक जे आहे तिथून आणणार, त्यांना गव्हर्नमेंट 50 रुपये देणार आहे ऑलरेडी प्रत्येक फॉर्मचं आणि त्यांच्याकडे फॉर्म आहे, 1 रुपया शुल्क त्या ठिकाणी नाही. मग भरलेला अर्ज तुम्हाला नेऊन कुठं द्यायचा आहे? तुम्ही भरलाय अंगणवाडी सेविका प्रत्येक गावामध्ये आहे, त्या अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्या तो अर्ज. ठीक आहे, तिथून सरकार तो अर्ज घेणार. तर कोणत्या कार्यालयात द्यायचा आहे? तर तिथं तुम्हाला अंगणवाडी सेविका द्या, शेती सुविधा केंद्र असेल तर तिथं द्या, तिथं सुद्धा तो घेणार आहे. त्याच्यानंतर पुढचा तुमचा प्रश्न, घरच्या घरी मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज तुम्हाला करता येईल का? कुठं जायची आवश्यकता नाही. तुम्हाला जर घरच्या घरी बसून मोबाईलवरून फॉर्म भरायचा आहे, तुमच्या गावातला कोणी तयारी करणारा मुलगा असेल, अनेक मुलं आहेत गावामध्ये, असा एकही मुलगा नाही की ज्याच्याकडे मोबाईल नाही, तर त्या मुलाकडून सुद्धा तुम्ही भरून घेऊ शकता घरच्या घरी. फक्त डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करायची, त्याची साईज तेवढी व्यवस्थित करून घ्या. साईज कशी व्यवस्थित करायची ती या अगोदरचा व्हिडिओ आपला आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगितलंय, तर मागचे सर्व व्हिडिओ आपले बघून घ्या. ठीक आहे, जन्म दाखला तारीख वेगळी, आधारवर वेगळी, पण ती वाढीव आहे, काय करावे? बघा, जन्म दाखल्यावर जी तारीख आहे तो जन्म दाखला घेऊन जा, आधार अपडेट मध्ये जा, तिथं आधार तुमचं अपडेट करून दिलं जाईल आणि आधार अपडेट तुमचं एक दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये होऊन जातं. काळजी करू नका, 1-2 दिवस लागतात आधार अपडेटला, जास्त दिवस लागत नाहीत. 31 ऑगस्ट तारीख आहे, तुमच्याकडे वेळ खूप आहे, घाई गडबड करू नका, फॉर्म चुकू नका. येणारे 1500 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत. एकदाच तुमचे 1500 रुपये येणार नाही तर 3000 रुपये तुम्हाला येणार आहेत. किती येणार आहेत? 3000 रुपये. कधी येणार आहेत तुमच्या अकाउंटवर ते पण सांगणार आहे, त्यामुळे गडबड करू नका. बघा, तुमचा एक जन्म दाखल्यावर वेगळंच जन्म तारीख आहे, तारीख वेगळी आणि आधार वेगळी, तर आधार अपडेट करा. जन्म दाखल्यावर जी डेट आहे तीच डेट राहू द्या, ती प्रमाण मानली जाते, तीच ग्राह्य धरली जाते आणि तीच खरी म्हणतात. अन्यथा या ठिकाणी तुम्हाला जे काही लाडली बहीण योजना आहे त्यातून अपात्र व्हाल. 65च्या पुढे आहे, दाखल्यात कमी आहे. बघा, 65च्या पुढे आहे, दाखल्यात कमी आहे. तुम्ही ते फायदा घेण्यासाठी वाढून घेतले काय? ST महामंडळाचा फुकट फिरायचा फायदा तसं काय केलं होतं का अगोदर? चला आधार अपडेट करून घ्या. त्याला आधारला काय दाखवायचं तर जन्मतारीख तुमची जी येतं तो तुमचा जन्म दाखला आहे तो दाखवा, ती तुमची जन्म डेट आहे ते ग्राह्य धरतील आणि आधारवर त्या ठिकाणी तुम्हाला काय करतील, चेंज करून देतील. आधार अपडेट करून घ्या. घरच्या घरी मोबाईलवरून ऑनलाईन अर्ज करता येणार एक हो, नारी शक्ती नावाचं ऍप आहे. काय ऍपचं नाव? नारी शक्ती दूत नावाचं ऍप आहे, प्ले स्टोअरला दिलेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा आपण व्हिडिओ घेतलाय की कशा प्रकारे नारी शक्ती ऍप डाउनलोड करायचं. नारी शक्ती दूत नावाचं ऍप आहे, ठीक आहे. प्ले स्टोअरला जायचं, नारी शक्ती टाका, येऊन जातं तिथं. ठीक आहे.
हा आधार अपडेट करून घ्या. आधार महत्वाचा आहे, त्या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करून घ्या. अर्ज भरण्यासाठी किती खर्च येतो, तुमच्या मनातला प्रश्न की आधार त्या ठिकाणी अपडेट आहे. आता अर्ज भरण्यासाठी खर्च किती येतोय, तर खर्च येतोय 1 रुपयाही नाही, 0, 0 रुपये. जर तुम्ही मोबाईल फॉर्म भरला तर तुम्हाला 1 रुपया खर्च नाही. बघा, अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही फॉर्म भरून द्या, हाताने लिहा, फक्त फॉर्मचं जी प्रिंट आहे ती फॉर्म भेटण्यासाठी एक तुमच्याकडून काय घेत असतील, ठीक आहे, गावामध्ये 10 रुपये घेत असतील, 5 रुपये घेत असतील, 2 रुपये जे काय घेत असेल, तर तो फॉर्म त्या ठिकाणी घ्या, अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्या. ठीक आहे. अर्ज भरण्यासाठी एकही रुपया गव्हर्नमेंट तुमच्याकडून घेत नाही. गव्हर्नमेंट त्यांना त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकाला पैसे देणार आहे. सेतू सुविधा केंद्राला 50 रुपये प्रति फॉर्म दिले जाणार आहे. आता मोठाले शहर आहे, पुणे आहे, मुंबई आहे, यासारख्या शहरामध्ये तुम्ही राहतात, मग तिथं अर्ज तुम्हाला कुठं भरायचा आहे, तर प्रत्येक तिथं सुद्धा अंगणवाडी सेविका आहे, सेतू सुविधा केंद्र आहे आणि प्रत्येक जे नगरसेवक आहेत त्यांनी सुविधा ऑलरेडी केली आहे. प्रत्येक वार्डामध्ये अर्ज भरायचा, तिथं जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. ठीक आहे, मोठमोठ्या शहरामध्ये जर अर्ज भरायचा असेल. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण भरायचे का? दोन्ही भरताना कशाला दोन्ही भरायचे? ऑनलाईन ऑफलाईन, ऑनलाईन भरलं तर संपला नाही विषय. एकच भरा, बघा एकच फॉर्म भरा. कुठला भरा? एक तो ऑफलाईन भरा किंवा ऑनलाईन भरा, दोन्हीपैकी कुठला भरा. दोन्ही भरताना तर त्या ठिकाणी अपात्र होण्याची संधी जास्त आहे. बघा या ठिकाणी ज्यावेळेस आता ही 31 ऑगस्ट तारीख संपल्यानंतर ते वेळ देतील कुठले अर्ज अपात्र झाले तर 50% एक अर्ज अपात्र होणार याच गोष्टीमुळे. ऑफलाईन बी भरायलेत, ऑनलाईन बी भरायलेत आणि फॉर्म स्वतः भरलाय, चुका भूक केल्यात फॉर्म मध्ये आणि मग त्या ठिकाणी बघ एडिट करता. एकदा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पुन्हा एडिट करता येत नाही, लक्षात असू द्या. एकदा फॉर्म भरलाय संपला विषय, एडिट तुम्हाला करता येत नाही. हा क्वेश्चन सांगा तुमचा, गणेश वाघ, काय क्वेश्चन आहे तुमचा? क्वेश्चन सांगा. एकच फॉर्म भरा, ऑफलाईन भरा किंवा ऑनलाईन भरा, दोन्हीपैकी एक भरा, दोन दोन फॉर्म भरू नका. संपूर्ण राज्यात कुठूनही ऑनलाईन अर्ज करता येतो का? तर हो, तुम्हाला संपूर्ण राज्यामध्ये कुठेही बसा, कुठूनही बसल्या बसल्या ऑनलाईन अर्ज करता येतो. ऑफलाईन राज्यामध्ये कुठूनही फॉर्म भरता येतो का? ऑफलाईन सुद्धा कुठूनही भरता येतो. फक्त फॉर्म भरायचा आहे, तो त्या अंगणवाडी सेविकेला द्यायचा आहे. ठीक आहे, त्या अंगणवाडी सेविकेला भरून दिल्यानंतर तुमचं काम संपलेलं आहे. पोच पावती, खाली एक पोच पावती ती तुम्हाला फाडून देईन, ती तुमच्याकडे जपून ठेवायची. पोच पावती नसेल तर तुम्ही फॉर्म भरला म्हणून हे कशावर डिपेंड आहे, त्यामुळे पोच पावती तुमच्याकडे राहू दे. पीएम किसान पैसे येत असतील तर फॉर्म कसा भरावा? पीएम किसान येत असतील तरी फॉर्म भरा. तुम्हाला महिन्याला पैसे येतात का पीएम किसानचे? त्यांनी अट दिली बघा, अट काय दिली? महिना.
महिन्याला तुम्हाला 1500 रुपये जर येत असतील तरच तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म अपात्र होऊ शकता. पण पीएम किसान तुम्हाला महिन्याला 1500 रुपये देते का रे? वर्षाचे 6000 म्हणजे 3 महिन्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी किती वर्ष देते रे? 3 महिन्यामध्ये पीएम किसान वाले 2000 रुपये. 4 महिन्यामध्ये 4 3 12 म्हणजे 4 महिन्यामध्ये तुम्हाला ते 2000 रुपये देत. किती? 2000 रुपये. म्हणजे महिन्याला तुम्हाला 1500 रुपये झाले का? तर नाही. पीएम किसान वाले ज्यांना ज्यांना पैसे येतात महिला, त्या योजनेत, या योजनेतून तुम्ही अपात्र होणार नाहीत, लक्षात असू द्या. फॉर्म भरा, फॉर्म भरा, पीएम किसान वाले फॉर्म भरा, पैसे तुम्हाला येतील. ऑफलाईन किंवा ऑनलाईन कुठलाही फॉर्म भरा. चला, पेन्शन चालू असल्यावर येईल का फॉर्म भरता? बघा, अनेक पेन्शन आहेत, अनेक योजना आहेत, निराधार योजना आहेत वेगवेगळ्या, तर त्यात तुम्हाला पेन्शन येत असेल. बघा, पेन्शन वाल्याला एक शक्यता कमी, परंतु एखाद्या योजनेची तुम्हाला पेन्शन येत असेल, राजीव गांधी आहे, इंदिरा गांधी निराधार योजना आहेत, त्याची जर पेन्शन तुम्हाला 1200 रुपये येत असेल, महिन्याला 1000 रुपये येत असेल, तरीही तुम्ही फॉर्म भरा त्या ठिकाणी. कारण त्यांनी अट काय दिली, जर शासनाकडून तुम्ही महिन्याला प्रति महिना 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त जर लाभ घेत असेल तर तुम्ही या योजनेतून अपात्र आहात. त्यापेक्षा जर कमी घेत असाल लाभ तर तुम्ही अपात्र होत नाही, तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. चला, पीएम किसान वाले सर्व फॉर्म भरून घ्या. पीएम किसान वाले सर्वचे सर्व जेवढे आहे तेवढे फॉर्म भरून घ्या तुम्ही सर्वजण. ठीक आहे, चला कमेंट करा, सर्वजण कमेंट करा, सर्व तुमच्या गावकऱ्याला सगळ्यांना शेअर करा, त्यांचे सुद्धा हेच प्रॉब्लेम आहे. पीएम किसान वाले फॉर्म भरायला जाईना, कारण की आम्ही त्या ठिकाणी पीएम किसानचा फायदा घेतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर पीएम किसान वाले सर्व महिला असतील तर सर्व महिलांनी, ज्या महिला त्याचा लाभ घेत आहेत त्या महिलांनी सुद्धा त्या ठिकाणी काय करायचे, फॉर्म भरायचा आहे. पर राज्यात जन्म, बघा एखादी व्यक्ती आहे पर राज्यात जन्म झालाय आणि सध्या ती महाराष्ट्रामध्ये राहते किंवा महाराष्ट्रामध्ये तिने लग्न करून आलेले आहे, तर त्या व्यक्तीने काहीच नाही करायचं. या महिला जर परराज्यातल्या असतील तर तिने काय करायचं, तिचा जो नवरा आहे, तिचा जो पती आहे, त्या पतीचे डॉक्युमेंट लावायचे, संपला विषय, काही करायची आवश्यकता नाही. पतीचे डॉक्युमेंट लावा, ठीक आहे. जसं की पास बर्थ सर्टिफिकेट नाही आणि लिव्हिंग सर्टिफिकेट, आधार पण डेट अलग वेगळे, ते सांगितलं मी तुम्हाला. अनेक जणांचे प्रश्न तुमचे नाही. बघा, तुमचं जन्म प्रमाणपत्र आहे, ठीक आहे, त्यात जी डेट आहे त्यावर तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या, डेट जे आहे ते सेम करून दिले जाते, सारख्या डेट. आता बघा, नवीन बँक खातं गरज आहे का, किंवा कोणतं खातं त्या ठिकाणी चालतं, कुठल्या बँकेचं त्या ठिकाणी खातं चालणार आहे. नवीन बँक अकाउंट उघडायची काहीच आवश्यकता नाही. तुमच्याकडे जुनं जर बँक अकाउंट असेल जे चालू आहे, डेली तुम्ही यूज करताय किंवा महिन्याला यूज करताय, तुमचे काहीतरी पैसे येतात तुम्ही टाकताय, तर नवीन अकाउंट काढायची आवश्यकता नाही. फक्त त्या ठिकाणी तुमचं आधार लिंक नसेल तर आधार सीडिंग म्हणतात त्याला, बँकेत जाऊन आधार सीडिंग करा म्हणायचं किंवा आधार लिंक करा म्हणायचं. काय, एक तर आधार सीडिंग करा म्हणायचं किंवा आधार लिंक करा म्हणायचं, कुठलंही दोन्हीपैकी एक करा म्हणा, ते करून देतात.
नवीन बँक अकाउंट काढायची आवश्यकता जर नसेल किंवा बँक अकाउंट आहे 7 वर्ष मी युजच नाही केलं, 8 वर्ष यूज नाही केलं, 15 वर्ष 10 वर्ष यूज नाही केलं, ते बँक अकाउंट तुमचं बंद झालं. ठीक आहे, नवीन बँक अकाउंट काढा किंवा बँकेशी संपर्क करा. आता कोणतं खातं चालतं, कुठल्या बँकेचं खातं चालतं, कुठल्या बँकेमध्ये तुमचे पैसे येणार आहे, कुठली बँक त्या ठिकाणी चालते. कुठलीही बँक, जी बँक तुमचा आधार लिंक करून देईल आणि ज्या बँकेला IFSC code आहे, IFSC code ज्या बँकेला आहे ती सर्व बँक त्या ठिकाणी चालतात. अर्जावर माहेरचं नाव आहे आणि सासरचं नाव ठेवायचं. मग बघा काही जणांचं काय त्या ठिकाणी हे माहेरच्याकडे डॉक्युमेंट कागदपत्र तिच्याकडे आहेत, पण कुठले आहेत? माहेरचे कागदपत्र आहे, सासरचे कागदपत्र नाहीत. मग तिने सासरचं ठेवायचं का माहेरचं? दोन्हीही चालते. तुमच्याकडे जे डॉक्युमेंट कागदपत्र माहेरचे तेवढे माहेरचे जोडा, जे डॉक्युमेंट तुमच्याकडे सासरचे ते सासरचे जोडा. या ठिकाणी तुम्ही अपात्र होणार नाहीत. म्हणूनच त्यांनी फॉर्म मध्ये तुम्हाला सुरुवातीलाच विचारलंय तुमचं पूर्ण नाव, तुमचं पूर्ण नाव, मग विचारलं तुमचं लग्न अगोदरचं नाव, मग विचारलं लग्न झाल्यानंतरचं नाव. ते त्यासाठीच विचारलंय की त्यांना माहिती आहे महिलांचं लग्न झालेलं आहे, त्या माहेरच्या अगोदरचे डॉक्युमेंट, शालेय डॉक्युमेंट त्यांच्याकडे अगोदरचे असतील, बँक अकाउंट त्यांच्याकडे अगोदरच असेल, लग्न झाल्यानंतर त्यांनी डॉक्युमेंट काढले नसतील, तर त्यामुळे तुम्हाला कोणाला त्या ठिकाणी अपात्र होणार नाही. माहेरचे डॉक्युमेंट जेवढे तेवढे द्या, सासरचे आहेत तेवढे द्या, संपला विषय. आता 64 वर्ष वय आहे, नंतर 1 वर्षानंतर बंद होईल की चालू राहील? बंद होईल का चालू राहील? 65 वर्षापर्यंत आहे या ठिकाणी ही योजना. ठीक आहे, 64 वर्ष आहे म्हणजे 1 वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी लाभ मिळेल, तो लाभ घ्या त्या ठिकाणी. नंतर शक्यता सांगता येत नाही, कारण ही योजना मित्रांनो किती दिवस चालणार आहे शक्यता कमी आहे. बघा जर विचार केला तर तुमची सप्टेंबर हा जो महिना आहे, आता जर म्हटलं तर जुलै महिना आहे, ऑगस्ट पर्यंत त्यांनी तुम्हाला डेट वाढवून दिली, किती? ऑगस्ट महिन्यापर्यंत, जुलै ऑगस्ट. ठीक आहे, सप्टेंबर जो महिना, या सप्टेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, सप्टेंबर मध्ये आचारसंहिता आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये त्या ठिकाणी निवडणूक आहेत, विधानसभेच्या निवडणूक आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीपुरती यांनी जर त्या ठिकाणी हे केलं असेल, त्यांची योजना असेल, ठीक आहे, तर हरकत नाही. परंतु कुठलंही सरकार असू द्या, ही योजना बंद पडू दिला जाणार नाही. हे सरकार येऊ द्या किंवा कुठलं सरकार, ही योजना कंटिन्यू राहणार आहे, कारण त्यांना सुद्धा माहिती ही योजना बंद पडली म्हणजे आपल्याला मतदान पेटीवर त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, ही योजना बंद होणार नाही, कंटिन्यू चालू राहणार आहे, कुठलंही सरकार येऊ द्या. ठीक आहे, चला. आणि 64 वर्ष वय आहे तर तुम्हाला 1 वर्ष त्याचा लाभ मिळणार आहे, 65 वर्षापर्यंतच आहे. पांढरे रेशन कार्ड आहे, कोणता रेशन कार्ड आहे? पांढऱ्या कलरचं रेशन कार्ड आहे, मग त्यांना या योजनेचा लाभ भेटणार नाही का? तर भेटणार आहे. केसरीवाल्याला पण भेटणार आहे, पिवळ्यावाल्याला सुद्धा भेटणार आहे, पांढऱ्याला. दोघात फरक काय आहे? केसरी कार्डवाले आणि पिवळ्या कार्डवाल्याला उत्पन्न प्रमाणपत्र काढायची गरज नाही, आवश्यकता नाही. परंतु पांढरं रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्या प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी उत्पन्न काढायचंय, तरच तुम्हाला त्या ठिकाणी काय मिळणार आहे, या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा लाभ मिळणार नाही. पहिला हप्ता तुमचा कधी येणार आहे, पैसे तुमचे कधी येणार आहेत तुमच्या अकाउंटवर, किती येणार आहेत हे सर्व त्या ठिकाणी. तर बघा, एकंदरीत जर विचार केला तर संपूर्ण पैशाचं जर म्हटलं तर तुमच्या अकाउंटवर पहिला हप्ता जो येणार आहे तो 3000 रुपयाचा येणार आहे. किती येणार आहे? 3000 रुपये पहिला हप्ता असणार आहे. आणि तो हप्ता कधी येणार आहे तर 31 ऑगस्ट पर्यंत तुमचं फॉर्म भरायची डेट आहे, 31 ऑगस्ट. त्याच्यानंतर 15 दिवसांनी जे काही फॉर्म आहेत ते अपात्र आहेत, कोणाचे झाले अपात्र, कोण पात्र आहे, याच्यामध्ये साधारणतः 8 दिवस जातील, याच्यामध्ये 8 दिवस जातील. ठीक आहे, म्हणजे सप्टेंबरच्या साधारणतः एक 16-17 तारखेपर्यंत, 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन 17 सप्टेंबर, साधारणतः 17 सप्टेंबर पर्यंत तुमचे जे अर्ज पात्र आहेत त्यांचे पैसे त्यांच्या अकाउंटवर येतील. आता जे अर्ज अपात्र झाले मग त्यांचं काय होणार आहे? चला कमेंट कमेंट. ऑनलाईन फॉर्म चुकल्यावर काय करायचं? बघा, ऑनलाईन फॉर्म चुकला तिथं तर त्यांनी सुविधा एडिट करायची सध्या दिली नाही. तुम्ही त्या ठिकाणी नवीन अपात्र होणार, त्यावेळेस पुन्हा त्या ठिकाणी दुरुस्ती करायला वेळ दिला जाईल, त्यावेळेस दुरुस्ती करून घ्या. तुमचा फॉर्म ऑनलाईन चुकलाय, ऑफलाईन फॉर्म भरून घ्या. अशी जर कंडिशन असेल, बघा मी 2 फॉर्म भरू नका असं तुम्हाला यासाठी म्हटलं की ऑफलाईन भरू नका, ऑनलाईन. ऑनलाईन भरलाय तुम्ही, पूर्ण अटी व्यवस्थित वाचले नाही, तिथं चूक केलेली आहे, आता एडिट करायचं ऑप्शन त्यांनी दिलं नाही आपल्याकडे, मग ऑफलाईन फॉर्म भरून घ्या. एकच सध्याच्याला पर्याय की ऑफलाईन जो फॉर्म आहे तो भरून घ्या. आणि 1500 रुपये तुम्हाला असेच फुकट मिळणार नाहीत, लक्षात असू द्या. तुम्हाला वाटतंय सरकारने कुठलीच अर्ज अट नव्हती दाखल केली, करायला पाहिजे होती आणि सरसकट सरकारने 1500 रुपये सर्व महिलांना द्यायला पाहिजे, परंतु अनेक विविध राज्य आहेत, राज्यातील लोकांनी सुद्धा त्याचा भाग घेतला असता दुसरे आधार कार्ड. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी सरकारने टाकलेल्या आहेत आणि त्या महत्वाच्या आहेत. ठीक आहे, चला हे तुमचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न असतील. राशन कार्ड मध्ये नाव नसेल तर काय करायचं? बघा, राशन कार्ड मध्ये तुमचं नाव नसेल हरकत नाही, तुमच्या कुटुंबाचं नाव आहे ना त्या ठिकाणी, तुमच्या पतीचं नाव आहे ना, तरी त्या ठिकाणी तुम्ही ते राशन कार्ड त्या ठिकाणी अपलोड करू शकता, काय गरज नाही. तुमचं नाव नसेल तर हरकत नाही त्या ठिकाणी.
तुमच्या पतीचं नाव असेल तरी चालतं, किंवा राशन कार्ड मध्ये नाव नसेल किंवा राशन कार्ड नसेल तर उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. तालुक्या ठिकाणी जायचे, 1-2-3 दिवसामध्ये उत्पन्नाचा जो दाखला आहे, उत्पन्न प्रमाणपत्र म्हणतात, तो निघतो त्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला. ऑनलाईन फॉर्म भरू शकता कुठेही, ऑफलाईन फॉर्म भरू शकता कुठेही. महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. एक नंबरची अट तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असता, ठीक आहे, ती महत्वाची अट आहे. थांबतोय. अजून काही प्रश्न असतील तर गोविंद नवल सर नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तिथं तुम्ही संपूर्ण प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उत्तरं घेऊ शकता. तसंच आपला नंबर त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्हाला कुठलीही शंका असेल तर कॉल करू शकता. SMS करा तिथं व्हॉट्सअपला 89 99 60 93 59 हा जो नंबर आहे आपला, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. SMS करा, कॉल लागणार नाही तुमचा, ठीक आहे. चला, शेतकरी कर्जमाफीचं पाहिले का? बघा, शेतकरी कर्जमाफीचं कालच त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसचं बोलणं झालं विधानसभेमध्ये. शक्यता आहे त्या ठिकाणी या विधानसभेमध्ये कर्जमाफी होण्याचे चान्सेस आहेत. 1-2 दिवसामध्ये बघा विधानसभा, त्यामध्ये त्यांचं बोलणं व्यवस्थित बघून घ्या, तर कर्जमाफी होऊ शकते. सरसकट कर्जमाफी विरोधी पक्ष त्यांच्या सुरू आहे बोलणं त्यांच्यासोबत, एक सरसकट जी कर्जमाफी ती होऊ शकते. आणि सर्वांना सर्वांना आपलं चॅनल आहे ते शेअर करायला लावा. सर्व गावकरी सहकारी तुमचे मित्र आहेत, मंडळी आहेत, पाहुणे आहेत, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेव्हा आपण लाईव्ह असतो जी काय आणि.